दरम्यान भारत पाक सामन्यावरून ठाकरे आणि भाजपमध्ये जुंपली आहे. भारत पाक सामन्यावर सर्वाधिक सट्टा Gujarat मधून लावण्यात येतो, त्यासाठी सामने खेळवले जातात, असा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी केला. भारत पाक सामन्याला केंद्र सरकारने हिरवा कंदील दिल्याची बातमी अत्यंत वेदनादायी आहे, असंही त्यांनी म्हटलं. जर पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळलो नाही तर डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यापार थांबवण्याची धमकी दिली आहे का, असा खोचक सवाल राऊतांनी या पत्रात केलाय.
हा कोणाचा व्यापार आहे क्रिकेटमध्ये? कोण याच्यामध्ये आहे? पाकिस्तान आणि भारताचं क्रिकेट हा एक सगळ्यात मोठा सट्टेबाजीचा उद्योग असतो आणि सगळ्यात जास्त सट्टेबाजी Gujarat मधून होते आणि राजस्थानमधून होते, मुंबईनंतर. काय म्हणतो मी, online gambling भारत पाक क्रिकेटवर सगळ्यात जास्त Gujarat मधून होतं.
भारत आणि पाकिस्तान द्विदेशीय कुठलीही मॅच होणार नाही. बहुदेशीय स्पर्धा ज्या असतात त्यामध्ये भारताने खेळू नये ही भूमिका भारत, भारताचे खेळाडू आणि खेळावर प्रेम करणं यांच्यावर जाचक राहील आणि म्हणून बहुदेशीय स्पर्धेमध्ये यांना आवश्यक तीच भूमिका केंद्राने घेतली. आणि राहता राहिलं पत्र, तर sanjay raut ते ट्रम्पलाही पत्र लिहू शकतात.
आम्हाला माहिती आहे कोणाला किती लायकीत ठेवायचं, कोणावर क्रिकेट खेळल्यावर तरी पण पाकिस्तानला चड्डीत ठेवण्याचं काम आमच्याच मोदी सरकारने केलेलं आहे. म्हणून ते संजय राजाराम राऊतने आम्हाला सांगू नये.
Sir, Asia Cup में जिस तरीके से इंडिया वर्सेस पाकिस्तान।
मी फक्त एवढं सांगावं, इंडिया पाकिस्तानच्या मॅचमध्ये ते इंडियाच्या बाजूने असणार की हा पाकिस्तानच्या बाजूने बुरखा घालून उभा राहणार?